नमस्कार. आज आपण एका अशा गूढ आणि अ, प्रभावशाली व्यक्तिमत्वाच्या जगात डोकावणार आहोत, ज्यांनी भारतीय योग आणि संत परंपरेवर एक खूप मोठी छाप सोडली आहे. आपण बोलणार आहोत योगी मच्छिंद्रनाथ यांच्याबद्दल. त्यांना मत्स्येंद्रनाथ म्हणूनही ओळखलं जातं आणि अर्थातच ते नाथ संप्रदायाचे आदी गुरु मानले जातात.
अगदी योग्य सुरुवात केलीत. मच्छिंद्रनाथांचं नाव घेतलं की खरंच एक विलक्षण प्रवास डोळ्यासमोर येतो. म्हणजे बघा, एका सामान्य परिस्थितीतून एका महान योगी आणि एका मोठ्या संप्रदायाच्या संस्थापकापर्यंतचा प्रवास खरंच थक्क करणार आहे.
हो ना?
त्यांच्याविषयी अनेक कथा आहेत, आख्यायिका आहेत आणि यातूनच त्यांची ती गूढता आणि त्यांचं महत्त्व आपल्याला कळत जातं.
बरोबर. आपल्याकडे त्यांच्या जीवनाबद्दल आणि कार्याबद्दल जी काही माहिती उपलब्ध आहे, म्हणजे जे काही संदर्भ मिळतात, त्या आधारे आज आपण त्यांच्या प्रवासातले महत्त्वाचे टप्पे उलगडून बघूया. आपला उद्देश हा आहे की मच्छिंद्रनाथांची शिकवण नेमकी काय होती, त्यांचा प्रभाव कसा पडला आणि नाथ संप्रदायाच्या स्थापनेत त्यांचं ते अद्वितीय योगदान कसं होतं हे समजून घेणं. काय आहे नक्की या आदिगुरूची कहाणी?
हम्म त्यांची कहाणी खरं तर केवळ एका व्यक्तीची नाहीये, तर एका संपूर्ण आध्यात्मिक विचारधारेच्या उगमाची ती कहाणी आहे. आदिगुरु ही जी पदवी आहे ना, तीच त्यांचं महत्त्व एकदम स्पष्ट करते.
अगदी.
त्यांच्यापासून सुरू झालेली ती गुरु शिष्य परंपरा, ती आजही नाथ संप्रदायाचा कणा आहे, त्याचा आधार आहे. त्यामुळे त्यांच्याकडे पाहताना केवळ एक योगी म्हणून नाही बघतायत, तर एका परंपरेचं मूळ स्रोत म्हणून पाहावं लागतं आपल्याला.
चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या सुरुवातीच्या जीवनापासून. म्हणजे त्यांच्या जन्माबद्दल काय माहिती मिळते आपल्याला? उपलब्ध स्रोतांनुसार असं म्हटलं जातं की त्यांचा जन्म बंगालमध्ये झाला.
हो, बहुतेक उपलब्ध आख्यायिका आणि संदर्भ जे आहेत ते त्यांच्या जन्माचं ठिकाण बंगालमध्येच सांगतात. काही कथांनुसार तर असंही म्हटलं जातं की त्यांचा जन्म एका मच्छीमार समाजात झाला होता आणि यामुळेच कदाचित त्यांना मच्छिंद्र हे नाव मिळालं असावं.
अच्छा.
म्हणजे बघा ना, मत्स्य म्हणजे मासा आणि इंद्र म्हणजे अधिपती किंवा राजा, माशांचा राजा.
हो हो.
आणि गंमत म्हणजे हेच नाव पुढे त्यांच्या जीवनातल्या एका अत्यंत महत्वाच्या आणि काय म्हणतात त्याला, परिवर्तनीय घटनेशी जोडलं गेलं.
मत्स्य प्लस इंद्र, माशांचा अधिपती. म्हणजे नावामध्येच किती सूचकता आहे. त्यांच्या बालपणाबद्दल किंवा सुरुवातीच्या काळातल्या काही संघर्षाबद्दल काही उल्लेख मिळतो का?
हो, अ, काही कथांमधून असं नक्कीच सूचित होतं की त्यांचं बालपण फार काही सहज सोपं नव्हतं. त्यांना अनेक कष्ट आणि संघर्ष सोसावे लागले असं दिसतं.
हम्म.
आणि कदाचित याच सुरुवातीच्या खडतर अनुभवांनी त्यांच्यामध्ये जगाकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहण्याची आणि आंतरिक शक्ती शोधण्याची प्रेरणा जागृत केली असावी. कारण अनेकदा आपण बघतो की महान व्यक्तींच्या जडणघडणीत सुरुवातीचा संघर्ष खूप महत्वाची भूमिका बजावतो.
हे खरंय.
आणि मग येते ती त्यांच्या जीवनातली सगळ्यात अविश्वसनीय आणि गूढ घटना, ती समुद्रातली घटना, जिने त्यांच्या आयुष्याला पूर्णपणे कलाटणी दिली असं म्हणतात.
याबद्दल आपण जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. ही घटना तर मच्छिंद्रनाथांच्या संपूर्ण योगी जीवनाचा आधारस्तंभ मानली जाते. कथा अशी आहे की ते एकदा समुद्रात असताना एका मोठ्या माशाने त्यांना गिळंकृत केलं. आता हे वरवर पाहता अविश्वसनीय वाटू शकतं.
हो, म्हणजे माशानी गिळलं.
हो.
पण या कथेचा जो प्रतिकात्मक अर्थ आहे ना, तो खूप खोल आहे.
हं. माशाच्या पोटात. इथेच मला एक प्रश्न पडतो की या कथेचा नेमका अर्थ काय घ्यायचा? ही केवळ एक आख्यायिका मानायची की यात काहीतरी गूढ संकेत आहेत?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि अनेक अभ्यासक याकडे प्रतिकात्मक दृष्टीनेच पाहतात. माशाचं पोट म्हणजे कदाचित अज्ञान असेल, मोहमाया किंवा हे सांसारिक जग याचं प्रतीक असेल. आणि याच परिस्थितीत एका अगदी अनपेक्षित ठिकाणी त्यांना ज्ञानाचा स्रोत सापडला.
ज्ञानाचा स्रोत. तो कसा काय मिळाला माशाच्या पोटात?
कथा पुढे सांगते की त्या माशाच्या पोटात असताना, म्हणजे जिथे कोणी पोहोचू शकत नाही अशा एकांत स्थळी, साक्षात भगवान शंकर स्वतः देवी पार्वतीला योगविद्येचं अत्यंत गुह्य आणि गोपनीय ज्ञान देत होते.
अरे बापरे!
आणि योगायोगाने मच्छिंद्रनाथ ते सगळं ज्ञान ऐकत होते आणि त्यांनी ते केवळ ऐकलं नाही तर पूर्णपणे आत्मसात केलं. म्हणजे विचार करा, थेट आदिनाथांकडून, शिवाकडून त्यांना हे ज्ञान मिळालं.
म्हणजे एका अर्थाने ही त्यांची दीक्षाच झाली म्हणायची.
हं.
आणि ती ही थेट शिवाकडून, अशा विलक्षण परिस्थितीत, ही कल्पनाच किती अद्भुत आहे.
अगदी. आणि म्हणूनच जेव्हा ते अनेक वर्षांनी, काही कथांनुसार तर बारा वर्षांनी त्या माशाच्या पोटातून बाहेर आले, तेव्हा ते पूर्वीचे मच्छिंद्र नव्हते. ते आता ज्ञानसंपन्न सिद्ध योगी बनले होते.
हम्म.
या घटनेनं त्यांचं पूर्ण रूपांतरण घडवून आणलं. हा त्यांच्या जीवनातला खरा टर्निंग पॉइंट होता आणि यानंतरच त्यांच्या कार्याला एक खरी दिशा मिळाली आणि ते योगी म्हणून ओळखले जाऊ लागले.
अच्छा.
आणि याच कथेमुळे त्यांना मत्स्येंद्रनाथ म्हणजे माशाने सुरक्षित ठेवलेला किंवा माशातून आलेला नाथ असंही म्हटलं जातं.
या अद्भुत परिवर्तनानंतर आणि योगविद्येची प्राप्ती झाल्यानंतर त्यांचा पुढचा प्रवास कसा राहिला? त्यांनी नाथ संप्रदायाची स्थापना आणि त्याचा प्रचार कसा केला?
ज्ञानप्राप्तीनंतर ते एका जागी स्थिर राहिले नाहीत. त्यांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केलं. आता त्या काळातला समाज जर आपण पाहिला तर तो अनेक प्रकारच्या कर्मकांडात आणि रूढींमध्ये अडकलेला होता.
बरोबर.
मच्छिंद्रनाथांनी लोकांना योगाचा, साधनेचा आणि आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. त्यांनी सांगितलं की खरी मुक्ती ही बाह्य कर्मकांडात नाहीये, तर ती आंतरिक साधनेत आहे. हळूहळू त्यांची शिकवण लोकांना पटू लागली. लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले, त्यांचे अनुयायी बनले.
हम्म.
आणि याच अनुयायी समूहांमधून पुढे जाऊन नाथ संप्रदायाची एक प्रकारे औपचारिक स्थापना झाली.
त्यांच्या शिकवणीचा नेमका गाभा काय होता? म्हणजे त्यांनी कोणत्या गोष्टींवर जास्त भर दिला? आपण हठयोग आणि कुंडलिनी साधनेचा उल्लेख नेहमी ऐकतो त्यांच्या संदर्भात.
हो, त्यांच्या शिकवणीत हठयोगाला खूप महत्त्व आहे. पण इथला हठयोग म्हणजे केवळ शारीरिक व्यायाम किंवा आसनं नव्हेत. त्या काळात ह म्हणजे सूर्यनाडी, पिंगला आणि ठ म्हणजे चंद्रनाडी, इडा यांच्या संतुलनातून सुषुम्ना नाडी जागृत करून कुंडलिनी शक्तीला ऊर्ध्वगामी करण्याचा मार्ग असा त्याचा एक व्यापक अर्थ होता.
अच्छा.
शरीर हे साधनेचे एक महत्त्वाचं माध्यम आहे, त्याला शुद्ध आणि सक्षम बनवणं गरजेचं आहे, हा विचार त्यांनी प्रामुख्याने दिला.
एक महत्वाचं उपकरण मानलं गेलं.
अगदी बरोबर. शरीर माध्यम खलु धर्म साधनम म्हणजे काय, तर शरीर हेच सर्व साधनांचं पहिलं माध्यम आहे, हा विचार नाथ संप्रदायात खूप महत्त्वाचा मानला जातो. यासोबतच त्यांनी कुंडलिनी साधनेवर भर दिला.
कुंडलिनी म्हणजे काय नक्की?
कुंडलिनी म्हणजे आपल्या प्रत्येकामध्ये मूलाधार चक्रात सुप्तावस्थेत असलेली एक प्रचंड मोठी वैश्विक ऊर्जा. या साधनेद्वारे ती जागृत करून षटचक्रांमधून वर नेत नेत सहस्रार चक्रात शिवाशी एकरूप होणं हे नाथ साधनेचं अंतिम ध्येय मानलं जातं. ही एक अत्यंत गूढ आणि शक्तिशाली साधना आहे.
आणि त्यांनी मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती जागृत करण्यावरही भर दिला असं म्हटलं जातं. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा की योगाभ्यासातून केवळ शारीरिक आरोग्यच नाही मिळत, तर मानसिक नियंत्रण, एकाग्रता आणि आत्मिक शांतीसुद्धा मिळवता येते. इंद्रियांवर ताबा मिळवून, मनाला स्थिर करून साधक स्वतःच्या आत दडलेल्या सुप्त शक्तींना जागृत करू शकतो.
म्हणजे सिद्धी वगैरे.
हो, यात सिद्धींचाही समावेश होतो. पण नाथ संप्रदायात सिद्धी हे कधी साध्य मानलं जात नाही, तर साधनेतील एक टप्पा मानला जातो. खरं ध्येय तर आत्मज्ञान आणि मुक्ती हेच आहे.
इथे एक महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे अंधश्रद्धेचा. त्या काळात समाजात अनेक रूढी, कर्मकांड आणि अंधश्रद्धा होत्या. तर मच्छिंद्रनाथांची याबाबत काय भूमिका होती?
ही त्यांच्या शिकवणीची एक अत्यंत महत्त्वाची आणि खरं तर क्रांतिकारी बाजू आहे. मच्छिंद्रनाथांनी लोकांना अगदी स्पष्टपणे सांगितलं की केवळ बाह्य कर्मकांड, पूजा अर्चा किंवा अंधश्रद्धेने ईश्वरप्राप्ती होत नाही.
हम्म.
खरी ईश्वरप्राप्ती किंवा आत्मज्ञान हे प्रत्यक्ष साधनेतून, स्वअनुभवातून मिळतं. त्यांनी लोकांना अनुभवजन्य ज्ञानाकडे वळवलं. यज्ञ, याग किंवा इतर कर्मकांडांपेक्षा आंतरिक योगाभ्यासाला त्यांनी श्रेष्ठ मानलं.
म्हणजे देव बाहेर शोधू नका, तो आतच आहे.
अगदी. तो आपल्या आतच आहे आणि त्याला साधनेनेच मिळवता येतं. हा विचार त्या काळात खूपच धाडसी आणि वेगळा होता.
म्हणजे त्यांनी ज्ञानाला आणि प्रत्यक्ष अनुभवाला प्राधान्यता दिली. हे खरोखरच क्रांतिकारी आहे. आता आपण वळूया नाथ संप्रदायाच्या एका महत्वाच्या वैशिष्ट्याकडे, गुरु शिष्य परंपरेकडे.
हो, नाथ संप्रदायाचा आत्माच म्हणता येईल ती म्हणजे त्याची गुरु शिष्य परंपरा. ज्ञानाचं हस्तांतरण हे केवळ ग्रंथातून होत नाही असं ते मानतात.
तर ते गुरूंकडून शिष्याकडे प्रत्यक्ष अनुभवातून आणि कृपेतून संक्रमित होतं, अशी ही धारणा आहे. मच्छिंद्रनाथांनी ही परंपरा सुरू केली आणि त्यांचे अनेक शिष्य झाले.
आणि त्यापैकी सर्वात प्रसिद्ध आणि महत्त्वाचे शिष्य म्हणजे गोरक्षनाथ. त्यांच्याबद्दल काय सांगता येईल?
गोरक्षनाथ हे तर नाथ संप्रदायातील एक अत्यंत तेजस्वी आणि प्रभावशाली योगी मानले जातात. ते मच्छिंद्रनाथांचे प्रमुख शिष्य होते. काही कथांमध्ये तर असंही येतं की गोरक्षनाथांनी आपल्या गुरूंनाही काही संकटातून सोडवलं. हे गुरु-शिष्य नात्यातला एक वेगळाच पैलू दाखवतं.
खरंय. गोरक्षनाथांचं योगदान नेमकं काय होतं? त्यांनी ह्या परंपरेला कसं पुढे नेलं?
गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांची शिकवण अधिक सुव्यवस्थित केली असं म्हणता येईल. त्यांनी हठयोगाला एक पद्धतशीर स्वरूप दिलं. हठयोग प्रदीपिकासारखे महत्त्वाचे ग्रंथ त्यांच्या परंपरेशी जोडले जातात. त्यात आसनं, प्राणायाम, मुद्रा, बंध, नादानुसंधान यांचं सविस्तर वर्णन मिळतं.
अच्छा.
त्यांनी नाथ संप्रदायाला केवळ तात्विकच नाही, तर एक सुसंघटित रूप दिलं आणि त्याचा प्रसार भारतभर केला. अगदी नेपाळ, तिबेटपर्यंत त्यांनी हा विचार पोचवला. त्यांनी अनेक मठ स्थापन केली.
म्हणजे एका अर्थी विस्तार केला त्यांनी.
हो. त्यामुळे असं म्हणायला हरकत नाही की मच्छिंद्रनाथांनी जे रोपटं लावलं होतं त्याचा गोरक्षनाथांनी एका विशाल वृक्षात विस्तार केला. या गुरुशिष्य जोडीमुळेच नाथ संप्रदाय जनसामान्यांपर्यंत पोचला आणि आजही इतक्या वर्षांनी टिकून आहे.
महाराष्ट्राच्या संदर्भात बोलायचं झाल्यास मच्छिंद्रनाथांचा आणि एकूणच नाथ संप्रदायाचा प्रभाव कसा दिसतो आपल्याला?
महाराष्ट्राच्या संत परंपरेशी आणि इथल्या लोकमानसाशी नाथ संप्रदायाचं नातं खूप घट्ट आहे. बघा ना, संत ज्ञानेश्वर माऊलींनी स्वतःला नाथ परंपरेशी जोडलं आहे. ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत हे नाथ संप्रदायातील होते आणि ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ हे गहिनीनाथांचे शिष्य होते आणि गहिनीनाथ हे गोरक्षनाथांच्या परंपरेतील मानले जातात.
हो, बरोबर.
ज्ञानेश्वरीमध्ये तर अनेक ठिकाणी नाथ योग सिद्धांतांचे संदर्भ आपल्याला स्पष्टपणे दिसतात.
म्हणजे वारकरी संप्रदायावरही नाथ संप्रदायाचा प्रभाव आहे असं म्हणता येईल.
निश्चितच. भक्ती आणि योग यांचा जो एक सुंदर समन्वय महाराष्ट्राच्या परंपरेत दिसतो, त्यात नाथ संप्रदायाचा वाटा नक्कीच मोठा आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मच्छिंद्रनाथांची मंदिरं आहेत किंवा स्थानं आहेत. उदाहरणार्थ सावरगाव, जे बीड जिल्ह्यात आहे, तिथलं मच्छिंद्रनाथांचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे.
हम्म.
अनेक ठिकाणी त्यांच्या नावाने जत्रा भरतात, उत्सव होतात. यावरून हेच दिसतं की त्यांची स्मृती आणि शिकवण आजही लोकांमध्ये किती जिवंत आहे.
आणि अ, महाराष्ट्र बाहेरचा विचार केला तर विशेषतः नेपाळमधील त्यांच्या रथयात्रेबद्दल काय सांगाल? ती खूप प्रसिद्ध आहे असं ऐकतो.
हो, नेपाळमध्ये मच्छिंद्रनाथांना तिथे त्यांना बुंगीदेव किंवा करुणामय अशा नावांनी ओळखलं जातं. अत्यंत आदराने पूजलं जातं. त्यांना नेपाळचे संरक्षक देव मानलं जातं.
काठमांडू खोऱ्यातलं पाटण म्हणजे ललितपूर शहर, तिथे दरवर्षी त्यांची रथयात्रा निघते.
अच्छा.
आणि ही रथयात्रा नेपाळमधला सर्वात मोठा आणि जुना उत्सव मानला जातो. हा एक खूप भव्य सोहळा असतो, कित्येक दिवस चालतो. यातून हे स्पष्ट होतं की मच्छिंद्रनाथांचा प्रभाव किती व्यापक होता, अगदी सीमांच्या पलीकडचा होता. ते केवळ भारतापुरते मर्यादित नव्हते.
आणि तो प्रसिद्ध महामंत्र अलख निरंजन याचा उगम मच्छिंद्रनाथांशी जोडला जातो, हे खरं आहे का?
होय, अशी एक मान्यता आहे की नाथ संप्रदायाचा हा जो घोष मंत्र आहे अलख निरंजन, हा मच्छिंद्रनाथांनीच दिला. अलख म्हणजे काय, तर जे इंद्रियांना आकलन होत नाही, जे अदृश्य आहे. आणि निरंजन म्हणजे जे मायेच्या किंवा दोषांच्या पलीकडे आहे, निर्गुण, निराकार.
हं.
हा मंत्र म्हणजे त्या परमतत्वाचं, त्या परमात्म्याच्या निराकार स्वरूपाचं स्मरण आहे. नाथयोगी आजही या मंत्राचा जप करताना दिसतात. हा मंत्र त्यांच्या साधनेचा आणि त्यांच्या ओळखीचा एक अविभाज्य भाग बनला आहे.
तर एकूणच मच्छिंद्रनाथांचा जीवन प्रवास जर आपण पाहिला तर एका सामान्य मच्छीमार कुटुंबातून आलेला मुलगा मग तो माशाच्या पोटात ज्ञान मिळवून सिद्ध योगी बनतो. पुढे भारतभर फिरून एका नव्या अनुभवावर आधारित अध्यात्म मार्गाची म्हणजे नाथ संप्रदायाची स्थापना करतो आणि त्याचा प्रभाव आजही भारत आणि नेपाळमध्ये टिकून आहे. खरंच यात गूढता आहे, साधना आहे, थोडी बंडखोरी आहे आणि लोककल्याण पण आहे.
अगदी बरोबर बोललात. त्यांच्या कथेत अनेक पदर आहेत. एकीकडे योग आणि साधनेची ती पराकाष्ठा दिसते, तर दुसरीकडे समाजातल्या त्या रूढ कल्पनांना आव्हान देण्याची वृत्ती पण दिसते. त्यांनी हे दाखवून दिलं की आध्यात्मिक उंची गाठण्यासाठी तुमचा जन्म किंवा तुमची जात महत्वाची नाहीये, तर तुमची साधना आणि तुमची आंतरिक तळमळ महत्वाची आहे.
हो.
त्यांनी ज्ञानाचा मार्ग सर्वांसाठी खुला केला, पण तो मार्ग साधनेचा होता, केवळ श्रद्धेचा किंवा कर्मकांडाचा नव्हता.
खरंच मच्छिंद्रनाथ हे भारतीय संत आणि योग परंपरेतले एक दीपस्तंभ आहेत. त्यांची जीवनकथा आणि त्यांची शिकवण आजही साधकांना प्रेरणा देते. नाथ संप्रदायाचे आदिगुरु म्हणून त्यांचं स्थान अद्वितीय आणि अढळ आहे. त्यांनी घालून दिलेला तो साधनेचा आणि आत्मज्ञानाचा मार्ग आजही तितकाच महत्वाचा वाटतो.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो बघा. मच्छिंद्रनाथांनी त्या काळात, म्हणजे जिथे परंपरा आणि रूढींना प्रश्न विचारणं सुद्धा कठीण होतं, तिथे प्रत्यक्ष अनुभवाला आणि साधनेला महत्त्व दिलं. त्यांनी सांगितलं की सत्य हे बाहेरून लादलं जात नाही, ते स्वतःच्या आत शोधावं लागतं.
हम्म.
आजच्या काळात जिथे माहितीचा एवढा भडीमार आहे, अनेक विचारधारा आहेत, लोक आंतरिक शांती आणि समाधानाच्या शोधात आहेत, तिथे त्यांची ही शिकवण किती महत्वाची ठरते.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे खरं तर.
हो ना.
कारण आज अनेक जण तयार उत्तरं शोधत असतात किंवा झटपट उपाय शोधत असतात. पण मच्छिंद्रनाथांचा मार्ग हा शॉर्टकटचा नव्हता, तो प्रत्यक्ष साधनेचा, आत्मअनुभवाचा मार्ग होता. कदाचित आजच्या काळात आपल्याला त्यांची हीच शिकवण पुन्हा एकदा आठवण्याची गरज आहे का? की खरी उत्तरं आणि खरी शांती ही बाहेरच्या जगात किंवा दुसऱ्या कुणाच्या तरी सांगण्यावर अवलंबून नाहीये, तर ती स्वतःच्या आत, स्वतःच्या अनुभवातून आणि साधनेतूनच मिळू शकते. हा विचार खरंच आजच्या प्रत्येक साधकाने करण्यासारखा आहे.